परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान चौकाची तोडमोड केल्याच्या निषेधार्थ रमाबाई नगरात सर्वपक्षीय नेत्यांचे आंदोलन, पोलिसांनी रोखले, कार्यकर्त्यांना अटक व सुटका.
लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
परभणी या ठिकाणी एका जातीवाद्याने संविधानाचा अपमान केला. याचे पडताळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाले आणि त्याचप्रमाणे माता रमाई आंबेडकर नगरमध्ये सर्व पक्षीय संघटना, त्याचप्रमाणे अविनाश कदम, रवी नेटावटे, मंगेश पगारे, राजू खरात, रमेश उबाळे असे अनेक कार्यकर्ते आंदोलनामध्ये होते. आम्ही रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी आम्हाला पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये अटक करण्यात आलं आम्हाला आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर संविधानाची प्रत होती. त्या प्रतची काल एका नराधमाने तोडफोड करून एक जातीयपणाचा आज मोठा कळंक घातलेला आहे. या ठिकाणी माता रमाबाई आंबेडकर नगरमधील सर्व आंबेडकरी जनतेमध्ये हा असंतोष पसरला असल्यानंतर काल संध्याकाळी सुद्धा याचे पडसाद रमाबाई आंबेडकर नगरमध्ये उमटलेत आणि आज सुद्धा आम्ही आंबेडकरी चळवळीचे सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या आंबेडकरी चळवळीच्या निमित्ताने त्या नराधमाचा आणि या शासनाचा जे आम्हाला वेळोवेळी ह्या विरोध करत आहोत, त्या विरोधाकरता आम्ही रस्ते उतरलो, त्याचा आम्ही निषेध करत आहोत की आम्हाला.